नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. तर तुम्हाला कुठलीही समस्या विचार असेल, देवाच्या विशेष शंका असो, गुरुविषयी शंका असो, करणी भानामती विषय शंका असो, शेड्या गोट्यांविषयी शंका असो, करणी कुठल्याही प्रकारची शंका जर तुम्हाला बघायची असेल, कौल लावून बघायचा असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या त्या अटी वाचून तुम्हाला कॉल करा. अन्यथा नसला गेला तर चालेल, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. अनेक प्रकारचे गूढ रहस्य असेल, गुपित रहस्य असेल, देवादिकांचे असो, चेड्या गोट्यांचे असो, उदांचे असो, वनस्पतींचे असो, अशा गुपित रहस्य, तंत्र मंत्र शस्त्र सगळ्याही विशेष सांगणारं, सत्यावर माहिती देणारं, काडीभरचा दिखावा न करता सत्यावर सांगणारं शोध अस्तित्वाचे प्रथम पहिलं चॅनल आहे, जे की भाविक भक्तांचं भलं करत असतं आणि लावून देणारं न लावून देणारं शोध अस्तित्वाचं प्रथम पहिलं चॅनल आहे. आजकाल कोण पण उठते, गादी चालवते आणि त्यांच्या गादीला खूप खूप प्रकारचे डाग मात्र लागलेले आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आजकाल कसं झालेलं आहे माहीत आहे का, गुरु काय ज्ञान देत नाही, पण गुरुच्या मार्गदर्शनावर चालत देखील नाही. त्यांना चालण्याचे परिणाम असं होतात की मित्रांनो त्यांना काडीभरचं देखील ज्ञान मात्र येत नाही. अशा दिखाव्यांपासून सावधान राहा, जेणेकरून तुमची लूट कुठं झाली नाही पाहिजे. दिखायला जर मोठा असेल तरी ते खोटं असतं, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा टॉपिक असणार देवाच्या गादीवर कसे कौल बघतात, कौल बघितले कसा जातो, नेमकं काय याच्या मागचं रहस्य, कौल किती प्रकारे बघितले जातात, वेगवेगळ्या प्रकारे बघितले जातात का. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. आजचा टॉपिक असणार आहे देवांच्या गादीवर कसे कौल बघतात, बघितला कसा जातो. बघा, अनेक प्रकारचे कौल हे देवाला लावले जातात. म्हसोबाला मित्रांनो शिक्का हा चिटकुला जातो, उजवा डावी सोडला जातो. मनोकामना इच्छा धरून जो भाविक भक्त त्या गादीला देवापाशी जात असतो त्याचा कौल उजवा डावा येत असतो. डावा म्हणजे की नाही, उजवा म्हणजे की शुभ, असा कौल हे मात्र येत असतो. काळूबाईला गावावर बघितलं जातं, दावजी पाटलांना गावावर बघितलं जातं, कोकण साईडला मित्रांनो सेम टू सेम पाठीवर बघितलं जातं. प्रत्येक वेळी कौल हा वेगवेगळा घेतला जातो. कवड्या घोळून कवड्यावर देखील बघितला जातो, लिंबावर बघितला जातो, चेहऱ्यावर बघितला जातो, नक्षत्रावर बघितला जातो, त्याच्यानंतर जन्मतारखेवर, नावावर देखील कौल मात्र वेगवेगळ्या प्रकारे हे बघितला जातो. मग कौल कोण बघत असतं? जो बुवा बाबा त्याची गादी आहे देवाधर्माची, तो माणूस कौल बघितला जातो. मग शंभर टक्के कौल हा खरा असतो का? शंभर टक्के ख कौल हा खरा नसतो, पण तुम्ही ज्या माणसाकडे जाता तो माणूस खरा असला पाहिजे, मग कौल शंभर टक्के खरा देखील असतो, हे मात्र लक्ष ठेवा. आजकाल कसं झालेलं, सोशल मीडियावर बघायचं कौल कसा घेतात, यूट्यूबवर बघायचं कौल कसा घेतात आणि स्वतः गाद्या मात्र चालवतात. गुरुकडनं ज्ञान न घेता, गुरुला का न विचारता कौल घेण्याचं काम करतात. त्याला मंत्र नसतं, त्याला केलेली साधना नसते, उपयोजन नसतात, फक्त भेव हा गोळा करायचे, गादीवर दाखवायचे आणि हे लोकांना लुबडायला रिकामे राहतात. हे बुवा बाबा अशांपासून सावधान राहा. आता तर मी इंस्टाग्रामवर बघितलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या धावजा बाबाच्या मूर्त्या पुजतात, त्यांना कौलावून बघितलं तर इंस्टाग्रामवर देखील बघितलेलं आहे मी. स्वतःला अघोर म्हणतात, पण अघोर पीठाधीश्वर म्हणतात, पण तो अघोर नसतात, ते डुप्लिकेट अघोरी म्हणून या महाराष्ट्रामध्ये वावरत असतात. त्यांना कुठलंही सर्पटिकीट नादी नसते मित्रांनो. त्यांना मित्रांनो गुरुवचनात ते कधी नसतात, पण स्वतःला ते मित्रांनो अघोरी समजतात. अशा लोकांपासून सावधान राहा, जे की इंस्टाग्रामवर सुळसुळाट करून टाकलेला आहे धावजी बाबाच्या नावाखालचा. जर धावजी बाबावर एवढी टीका झाली, कुणीही तिथं उपोषणला किंवा तिथं काही करायला गेलं तरी तिथं कुणीही येत नाही. धावजी बाबांच्या नावाखाली फक्त बिझनेस आणि धंदा देवाच्या नावाखाली करतात आणि हे मित्रांनो डाग देखील देवाच्या नावाखाली बुवा बाबा लावतात. अशा पण सावधान राहा, असे गुरु करू नका जेणेकरून तुम्हाला त्यांनी बोट धरून शिकवलं पाहिजे. असे गुरु करा, नाही की तुम्हाला असे लुबडणारे गुरु तुम्हाला तुम्ही केले नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. बघा मित्रांनो, लिंबावर लावलं जातं लिंबू, लिंबूवर लिंबू ठेवलं जातं, हळद कुंकू वाहिलं जातं, देवाला गारण केलं जातं. सोड आई साहेब म्हणल्यानंतर तंत्र मंत्रामध्ये म्हणजेच की मित्रांनो त्यांचे मंत्र हे गुरूंचे चालू असतात, तेव्हा कुठं ना कुठं आयला ते विनंती हे मंत्राद्वारे करत असतात. विनंती मंत्राद्वारे केल्यानंतर कौल आईसाहेबांचा हा उजवा येत असतो. पण आजकालची नवीन बेंग पिढी त्यांना गादीचा मंत्र माहीत नसतो, कौलाचा मंत्र माहीत नसतो, फक्त बघायचं आणि कौला हा उजवा डावा हा काय बी सांगत आला लुबडायला हे रिकामी. अशापासून सावधान राहा. इंस्टाग्रामवर यूट्यूबवर असे देखील दिखावे करणारे बुवा बाबा भरपूर आहेत, जे त्यांच्यापाशी वकील पोलीस त्यांच्यापाशी आहेत आणि त्यांनी बी त्यांना कमिशन देखील देतात. असे देखील बुवा बाबा मी या यूट्यूब चॅनलवर बघितले आहेत, जे की मित्रांनो देवाच्या नावाकडे एवढे धंदे करायचे, अक्षरशः मित्रांनो ह्यांना आजार सोडतच नाही. बघा तुम्ही यूट्यूबवर बघा, इंस्टाग्रामवर बघा, असे तुम्हाला बुवा बाबा भेटतील, कमवतात ढीगभर आणि दवाखान्यात घालवतात ईदभर. हे लोक देखील बुवा बाबा असे आहेत. आणि त्याच्यानंतर दिखावा करण्यासाठी काय काय बुवा बाबा बरं का, काय काय बुवा बाबा त्याच्यानंतर दवाखान्यातले व्हिडिओ देखील दाखवतात. अरे तुझे कर्म भंगार आहेत म्हणून तुला देवानं असं फटका दिलेला आहे, तरी देवाच्या काठीला आवाज आहे, मी बोलत आलेलो आहे. काय काय लोक असे दुखणे राई हे बुवा बाबा करून मरतात, हे मात्र लक्षात ठेवा. लोकांचा पैसा कधीही जुरू जात नसतो. कधीही देवाच्या नावाखाली डाग जर तुम्ही लावत असाल, जर तुम्ही डुप्लिकेट असाल, तुम्हाला दवाखाना देव हा दाखवतो, घुंगराच्या काठीला देवाचा आवाज असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मग हे कौल कतपत खरं असतं का, हा देखील प्रश्न तुम्हाला विचारता आला पाहिजे. हा हा कतपत मित्रांनो खरा असतं, कौल लावणं योग्य आहे. आज देखील गावाकडच्या साईडला तुम्ही गेले, कौल हे शिक्क्याद्वारे लावला जातो, म्हसोबाला शिक्क्याद्वारे लावला जातो आणि ते शिक्का जर उजवा असेल तर ते बुवा बाबा म्हणा किंवा तो पुजारी म्हणा देवाला गारण मागत असतो की बाबा हा चल बाबा याचा उजवा कौल सोड, या तुला असं देईन, ते तुम्हाला तमक देईन. त्या टायमाला देवाला जर मंजूर असेल तर ते उजवा शिक्का पडतो किंवा उजवा कौल येतं, ते तुमचं कतपत खरं असतं. आजकाल बघा प्रत्येक गादीचा मंत्र वेगळा आहे.
गुरुचा उतार्याचा मंत्र वेगळा आहे, गुरु कान मंत्र वेगळा आहे. प्रत्येकाचा मंत्र हे वेगवेगळा आहे. एखादी वस्तू असेल तुम्हाला जर बनवून द्यायची असेल त्याचा मंत्र वेगळा आहे, बरकत बुतलीचा मंत्र वेगळा आहे. अशा अनेक मंत्र चिकित्सा आहेत जे की वेगवेगळे काम करत असतात. गुरु मंत्र हे चारक आहे, मारक आहे, सर्व काही सिद्धदायक आहे हे गुरु मंत्र आहे. पण प्रत्येक विधी करत असताना गुरु मंत्र असाच वापरायचा नसतो. जर तुम्हाला संकट येत असेल त्या आईसाहेबांना उभं करायचं असेल, आईसाहेब माझ्यावर धाव, तेव्हा हा गुरु मंत्र असतो. देवापाशी जाण्यासाठी, देवाची भक्ती निर्माण होण्यासाठी हा कान मंत्र, गुरु मंत्र हा एंडपर्यंत जात असतो. पण विधी करत असाल, तंत्र मंत्र करत असाल, एखाद्याचं काढत असाल, एखाद्याचं तारत असाल तर गुरु मंत्र हा वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला गुरु हा मंत्र देण्याचं काम करत असतो, काय काय साधना देण्याचं काम करत असतो. आजकाल गेनमाळ झाली, तू कोण आणि मी कोण असं देखील झालेलं आहे ना, त्याला साधना ना त्याला जप दिला जातो. आजकाल तर गेनमाळ झाले तर जप कसं करायचं ते गुरु देखील सांगत नाही. फक्त मी तुझा चेला केला, इंस्टाग्रामवर सुळसुटा केला, यूट्यूबवर सुळसुळाटा केला, बघा माझा एक चेला तयार झाला, त्याच्याकडनं लाख दोन लाख रुपये घ्यायचं. त्याच्यानंतर असे देखील गुरु बघितले, परत त्यांचे कधी फोन देखील उचलत नाहीत. इंस्टाग्रामवर लुटालुटीचा बाजार झालाय, कोण धावजी बाबा घेऊन बसलेला आहे, कोण काळूबाई घेऊन बसलेला आहे. पण जेव्हा ह्यांना कोणतरी टीका बुवा बाबा करतं तेव्हा हे डोळे झाकून बसतात, कारण यांच्या बुडाखाली अंधार आहे. मी खोटं बोलणारा पोरगा नाही, सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा. मग देवाच्या कौलच्या नावाखाली हे खातात आणि देवावर हे काय काय बुवा बाबा टीका करतात. दारुडे देखील बघितलेले आहेत मी, या बुवा बाबा दारू पिणारे बुवा बाबा बघितलेले आहेत मी, जेणेकरून त्या देवाच्या नावाखाली फक्त धंदा करायचं काम करतात, कधीही देवाला समर्पित होत नाहीत. मग हे कौल खरे असतात का हा देखील प्रश्न अजून या वेळा पडतो. पण हा हे कौल खोटे देखील असतात, काय कौल खरे देखील असतात. वेगवेगळ्या कौल हे बघितला जातो. मी सांगितलंच तुम्हाला, गव्हावर देखील बघितला जातो, लिंबावर बघितला जातो, कवड्या घोळून देखील बघितला जातो, शिक्क्यावर देखील बघितला जातो. मग हे कुणी घेतलं पाहिजे? कौल आपल्या घरामध्ये घेत नाहीत, बुवा बाबा घेत असतात. जर त्याला साधना केली असेल, गुरुचा मंत्र त्याला दिला असेल, कान मंत्र असेल, त्याच्यानंतर मित्रांनो त्या कौलचा म्हणजे गादीचा त्याच्याकडे मंत्र असेल, तोच मित्रांनो खरा गादीधारक असतो, तोच कौल घेत असतो. बाकी कुणी जरी कौल घेतलं त्यांची वाचा सिद्ध नसते ना, कुठल्या तर देवाला धरून कौल घेतला जातो. आज जर तुम्ही म्हसोबाकडे गेला तर म्हसोबाला गारण करून कौल घेतला जातो. काळूबाईची गादी असेल तर काळूबाईला गारण करून मंत्र तिचा मारून मग कौल घेतला जातो. प्रत्येक देवांचा मंत्र मारून तिला इनवूनच कौल घेतला जातो. आजकाल कसं झालंय, जर तुम्ही असे जरी बसले आणि तुमची जर वाचा जरी सिद्ध असेल, मी अजून पण म्हणतोय बघा लक्षात घ्या, देवीला न घडता जर तुमची वाचा सिद्ध असेल, तुम्हाला कौल कसं घ्यायचं जर कळलं तरी सुद्धा जर तुमची वाचा सिद्ध असेल तर पुढच्यांचं काम हे होत असतं. कारण वाचा सिद्धी हे महत्त्वाचे आहे. काय काहींच्या हाताला गुण असतं तर काय काहींच्या पायाला देखील गुण असतं. काय काहींना मित्रांनो गॉड गिफ्ट असतं, काय काय शक्त्या गॉड गिफ्ट असतात, त्यांना पुढचं देखील कळून येतं. ते देवाला न मारणारे, देवाला न करणारे, कधी कधी अगरबत्ती न लावणारे, त्यांना उद्या काय होणार आहे ते देखील त्यांना कळून येतं, कारण ते गॉड गिफ्ट त्यांना भेटलेलं असतं. लक्षात ठेवा.
जन्मापासून त्यांना गॉड गिफ्ट भेटलेलं असतं, म्हणून त्यांना काय काय गोष्टी देखील कळत असतात. असं नाही की प्रत्येक दिव टायमाला तुम्हाला देवच हवा आहे. जर तुम्ही आराध्य असाल, जर तुम्ही ह्या पंथांमध्ये असाल तर तुम्हाला साधनं करणं, देवाच्या अधीन जाणं, मंत्रचिकित्सा करणं, काय काय वेळेस पथ्य पाळणं हे तुम्हाला आलंच. जर तुम्ही ढोंग्या बुवा बाबांकडे गेला तर कौलचा तुम्हाला काही फरक पडत नाही. आणि त्यांना कौल कसा घ्यायचा, काय काय लोकांना तर गुरुने देखील शिकवलं नाही, फक्त गुरु ज्ञानमाळ केल्यानंतर तो कोण आणि मी करतात. हाताला धरून कुठलाही गुरु शिकवत नाही. इंस्टाग्राम वेळ दाखवायचं वेगळं आणि सत्य सांगायचं वेगळं, हे यूट्यूबवाले हे इंस्टाग्रामवाले करत असतात. पण माझा धंदा सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा म्हणते, मी कुणाच्या बापाला भेटणार. जर मी खरा असेल तर जिथं चुकलो तिथं मी झुकणार, माझ्या गुरूंची मला शिकवणार. जिथं नाही झुकलो तिथं ताट मानानं जगणार, हे माझ्या गुरूची शिकवण आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा टॉपिक मला तुम्हाला एवढाच समजून सांगायचा होता की कौल कुठल्या कुठल्या प्रकारचे असतात. असे भरपूर कौल आहेत. जर कर्नाटक साईडला गेलं तर अंगात घेऊन बघितला जातो, त्यांना त्यांना कौल बघितलं, कौल देखील असे म्हणतात. प्रत्येक गोष्ट अंगात घेऊन देखील कौल बघितला जातो. प्रत्येकांचं बाहेरचं बांधाची काढायची वेगळी आहे, प्रत्येक तंत्र मंत्र हे वेगळं आहे, आराध पंथ वेगळा आहे, नाथ पंथ हे वेगळा आहे, अघोर पंथ वेगळा आहे, अशा अनेक पंथ आहेत. त्यांच्या त्यांच्या दृष्टीनं ते पंथ निर्माण झालेले आहेत. त्यांचे वेगवेगळ्या साधना, वेगवेगळे मंत्रचिकित्सा हे आहेत, वेगवेगळे त्यांचे बंधन देखील आहे, ते देखील तुम्हाला पाळावं लागतं. तेव्हा कुठंतरी जाऊन पक्क्या गुरुचा चेला बनतो आणि चेला बनल्यानंतर त्याची वाच सिद्ध होती. कौल बघा किंवा ना बघा, एखाद्या देवीला जरी सांगितलं, चेहरा जरी बघितला गेला की पुढचं कळतं, हा बाबा तुला असं असं आहे का तसं आहे, हे उपाय कर झाला तुला, चल निघितनं उपाय हे कर, तुला फरक पडेल, शंभर टक्के त्याला फरक पडतो. कारण त्याला गुरुने तेवढी शक्त्या, गुरूंची तेवढी त्यांनी सेवा हे केली असते, म्हणून त्याला कुठं ना कुठं मेवा खायला भेटत असतो. आजकाल कसं झालेलं बघा, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मग कौल बघितला कसा जातो बघा. कौल गव्हावर बघितला जातो. ज्या टायमाला कौल एक सुटतो त्याला उजवा म्हणतात, दोन सुटतात त्याला मित्रांनो डावलं म्हणतात. त्याच्यानंतर कवड्यामध्ये ज्या टायमाला उजवी कवडी पडते त्याला उजवी म्हणतात, डावलले तर मित्रांनो त्याला दोन कवड्या पडतात, तीन. काय काय वेळेस अंक बी काढावं लागतात, शुभ आकडा काढावा लागतो. ज्या टायमाला कवड्या घोळल्या जातात शुभ आकडा, शुभ आकडा कुठला, त्याच्यानंतर आकडा कवड्या घेतला तर शुभ आकडा एक आला, त्याच्यानंतर वेगवेगळे शुभ आकडे, सात शुभ आकडा आला, असे हे शुभ आकडे काढले जातात. त्याच्यानंतर ते काम होईल का नाही या आकड्यावर केलं जातं. लिंबू पडल्यानंतर कळलं जातं की हा हा हे कौल ख-, खरं आहे, देवीनं गारण तुमचं केलेलं आहे. त्याच्यानंतर देवाला दोन शिक्के लावले जातात चेहऱ्यावर, जर उजवा पडला तर काम होणार आहे, जर डावा पडला की काम होणार नाही देखील, असं देखील सांगितलं जातं. एवढं डीपमध्ये कुणी माहिती तुम्हाला देणार नाही. शोध असते जो प्रथम पहिले चॅनल आहे जे देण्याचं काम करत आहे, हे मात्र लक्षात ठेव. त्याच्यानंतर काय काय बुवा बाबा बा धंदा मांडलेला आहे, ज्या बुवा बाबाच्या अंगात येत नाही, ज्या टायमाला मी यूट्यूबवर सांगितलं या बुवा बाबाच्या अंगात येत नाही, अंगात येत नाही, त्या बुवा बाबांना असं काय केलं की दोन महिन्यात अंगात आलेलं दाखवून दिलं. काय काय वेळा असं देखील झालेलं आहे, ज्याच्या अंगात येत नाही ते देवीची गेनमाळ करते. बघा, सर्वप्रथम चंदनासारखं स्वतःला झिजावं लागतं.
प्रत्यक्ष जे स्वतःकडे काय आहे ते चेलाला दिलं पाहिजे. जर स्वतःकडेच काय नाही, चेलाचं वेगळंच अंगात येतं, जर तुमच्या बी अंगात येत नसेल तुम्ही उपयोग नाही. मग एक टायमाला तुम्ही असं विचार करा की तुझ्या अंगात येत नाही तू पवित्र आहे का त्याच्या अंगात तू पवित्र आहे. बघा, कुठल्याही साधू संतांच्या अंगात येत नव्हतं. अंगात येणं म्हणजेच देवाचे गण येणं, त्याची सेवा करणं हे मात्र लक्षात. देव अंगात येणं म्हणजेच की तुम्ही तेवढं पवित्र आहात, तुम्हाला देवाची मरोपर्यंत सेवा करायची आहे. मी असं देखील ऐकलेलं, ज्याच्या अंगात येतं खऱ्यानं त्या माणसाला पुनर्जन्म नाही. मी असं देखील ऐकलेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. नेक्स्ट टॉपिकवर नक्की भेटूया. जर कोणाला समस्या असेल, कोणाला काय बघायचं असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेला त्या अटी वाचूनच मला कॉल करा. धन्यवाद. काळूबाईच्या नावानं चांगलं, सुरूच्या धावजी पाटला चांगलं, आई राजा उदे उदे सदा नंदीचा उदे उदे कमेंटमध्ये बॉक्समध्ये लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद. नेक्स्ट टॉपिक.